एकदम कडक कार्यक्रम पाहायला मिळाला मित्रांनो. अकरा महिन्याची ही जी तुम्हाला पाडी दिसती, ही पाडी अकराव्या महिन्याची आज माजावर आलेली. जन्माल्यापासून अकराव्या महिन्यात माजावर आलेला अशा पद्धतीचं जनावर बघितलं आणि माझ्या डोळ्यावर विश्वास बसला नाही, कारण की कानानं ऐकलेलं वेगळी गोष्ट आहे, परंतु माझ्या डोळ्यात देखत या गायीला आज भरवायला लागले होते. तर मित्रांनो, हिचं नियोजन असं केलेलं शेतकऱ्यांनी की हिला जे आहे फक्त दूध पाजलेलं आहे आणि गोदरेज कंपनीचं जे काही काप स्टार्टर असेल किंवा मिडल एजमध्ये जे चारायचं आहे त्याचा खुराक ठेवलेला आहे आणि एकदम सुंदर पद्धतीचं या ठिकाणी वासरू त्यांच्या हातावर बनलेलं आहे. आता ह्याला स्पार्कचं ए बी एसचं शिमन लावणार आहे इथं आणि जबरदस्त पद्धतीचं मित्रांनो हे ब्रिडिंगवर काम करणारे शेतकरी आपल्याला भेटले कुंभेफळ्या गावामध्ये. डॉक्टर सोनवणे साहेबांनी या ठिकाणी तिला ट्रीट केलेलं आहे. गायनारी सोबतच आणलंय, कारण की सेक्स सॉर्टर शिमन लावायचं त्यांना. अं, शेवटी खर्चून खर्चाचे अं, दीड दोन हजार रुपये तर अं, एकदम काम बी प्रॉम्प्टच व्हायला पाहिजे असं डॉक्टर साहेबांचं म्हणणं आलं. आणि त्या ते ठिकाणी आले आपले स्वप्नील मगर सर, हे पण आपले एकदम चांगले मित्र आहेत, एकदम दोन चार वर्षापासूनची आमची ओळख या फील्डमध्ये आल्यापासून. आणि सोनवणे साहेब म्हणजे नाद नाही करायचा माणूस, ए अरे देव माणूस. <laughs> चालतंय. तर आजच्या व्हिडिओत एवढंच मित्रांनो. तर अं, आपल्या जनावराला वेगवेगळे फीड सप्लिमेंट न चारता फक्त दूध जर प्रॉपर पद्धतीने व्यवस्थित पाजलं, पाच लिटर दूध पाजलं मित्रांनो त्यांनी, पाच लिटर जोक नाही, तीन महिन्यापर्यंत. आणि तीन महिन्यापासून पुढं तीन किलो डेली तिला अं, खुराक ठेवलेला होता त्या कालवडीला. अशा पद्धतीने कालवड बनवली की हे नाद भरे नाद भरे. <laughs> आजच्या व्हिडिओत एवढंच, धन्यवाद.